म्हैसाळच्या कामात 11 लाखांची फसवणूक. सांगलीतील शिवशक्ती कन्स्ट्रक्शनच्या बड्या ठेकेदारावर पोलिसात गुन्हा दाखल. जत तालुक्यात म्हैसाळ उपसा सिंचन योजनेअंतर्गत लकडेवाडी परिसरात 6 kg square centimetre ऐवजी 4 kg square सेंटीमीटरची पाईप वापरल्याचं चौकशीत स्पष्ट झालं आहे. ठेकेदार मोहन जंगम यांनी शासनाची 10,59,240 रुपयांची फसवणूक केल्याचं समोर आलंय. ठेकेदारानं शासनाची फसवणूक केल्याची फिर्याद कार्यकारी अभियंता अजिंक्य भारत जाधव यांनी उमदी पोलीस ठाण्यात दिली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी याप्रकरणी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे तक्रार केली होती. फसवणूक प्रकरणी ठेकेदार मोहन कल्लय्या जंगम, शिवशक्ती कन्स्ट्रक्शन, शांतिवन कॉम्प्लेक्स, नेमिनाथ नगरजवळ विश्रामबाग, सांगली यांच्या विरोधात उमदी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की जत तालुक्यात गेली 3 वर्ष म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतून वंचित शिवारांना पाणी देण्यासाठी बंदिस्त पाईपलाईनचे काम सुरू आहे. लकडेवाडी इथं निकृष्ट पाईप व खुदाई कमी झाल्याच्या तक्रारी होत्या. आमदार गोपीचंद पडळकर यांनी 26 मार्च 2025 रोजी मंत्रालयात झालेल्या जलसंपदा विभागाच्या आढावा बैठकीत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निकृष्ट पाईप टाकल्याबाबत लक्ष वेधले. निकृष्ट पाईपचे तुकडे त्यांच्याकडे दिले होते. त्यावर विखे पाटील यांनी चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मुख्य अभियंता हनुमंत गुणाले यांनी कार्यालयीन चौकशीचे आदेश दिले होते. लकडेवाडी येथील बंदिस्त पाईपलाईनमध्ये शासनाच्या निविदाप्रमाणे 180 mm व्यासाच्या 6 kg square सेंटीमीटरच्या पाईपचा पुरवठा करणे, वापरणे, अंथरणे असं नमूद करताना ठेकेदार यांनी 180 mm व्यासाच्या 4 kg square सेंटीमीटरची पाईप वापरल्याचं निदर्शनास आलंय. निविदांमधील दोन्ही पाईपच्या दराच्या तफावतीप्रमाणे 10,59,240 रुपये शासनाची फसवणूक केली आहे. यानुसार जंगम यांच्या विरोधात उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.